नमस्कार. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये मधुमेह, डायबिटीस याला आपण जे म्हणतो, ही गोष्ट झाली की एक स्लो पॉयझन किंवा मृत्यू जवळ येत आहे असं अनेकांना एक वेगळी चिंता असते. ॲलोपॅथी, आयुर्वेद, होमिओपॅथी अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टींचा आपण ज्यावेळेस सल्ला घेतो, अनुभव घेतो, त्यावेळेस आपल्याला असं वाटतं की ह्या औषधं घेतल्यानंतर तात्पुरता दिलासा आपल्याला मिळत असतो. मात्र परमनंटली मधुमेहाला अर्थात डायबिटीसला, ब्लड शुगर असेल, युरिक ॲसिड असेल, या न समजणाऱ्या ज्या आजार आहेत की ज्याच्याने मनुष्य खूप चिंतित असतो, यांना जर तुम्हाला मुळासकट काढायचं असेल तर आजच MRI, महाग महाग टेस्ट विसरून जा. खालील दिलेले जे औषधं आहेत, 90 दिवस रात्री 2 गोळ्या कंपल्सरी तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्यातली पहिली जी गोळी आहे, सर्वांना मी सांगू इच्छितो, ती आहे चंद्रप्रभावटी. दुसरी जी गोळी आहे आरोग्यवर्धिनी आणि तिसरी जी गोळी आहे ती आहे निर्गुंडी घनवटी. चंद्रप्रभावटी, आरोग्यवर्धिनी आणि निर्गुंडी घनवटी. आरोग्यवर्धिनी सकाळी 2, चंद्रप्रभावटी रात्री 2 आणि निर्गुंडी घनवटी साधारणतः संध्याकाळी 6च्या दरम्यान एक गोळी. तुम्ही जर 90 दिवस कंप्लीट हा कोर्स करत असाल, युरिक ॲसिड असेल, हार्टचे प्रॉब्लेम असेल, डायबिटीस असेल, BP असेल, या सर्व गोष्टींपासून तुम्ही आरामात बाहेर पडाल. व्हिडिओ कसा वाटला शेअर, लाईक्स, कमेंट्स नक्की करा. धन्यवाद आणि आनंदाने जगा.